नमस्कार, मी suresh chavhanke आणि आपण पाहत आहात Sudarshanवर बिंदास बोल. marathi बिंदास बोल घेऊन मी तुमच्या समोर आलोय आणि माझ्या या चित्रामध्ये मी मुलीला दाखवलेलं आहे. हिंदुस्थानच्या आपल्या पुढच्या पिढीवर किती मोठा आघात करण्याचं षडयंत्र केलं जातंय की लग्नाचं वय 21 आणि शारीरिक संबंध सहमतीने बनवायचं वय 16, याची याचिका सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली आहे आणि तथाकथित मोठे मोठे वकील हा तर्क देत आहे का ज्या मुलींची शारीरिक संबंधाची इच्छा आहे त्यांना त्यांचा शारीरिक संबंध ठेवण्याचा अधिकार या कायद्यामुळे मिळत नाही आणि म्हणून 18चं वय 16 करा. मुळात या हिंदुस्थानामध्ये प्रभू रामचंद्राचा हा देश, प्रभू कृष्णाचा देश, छत्रपती शिवाजीचा देश, या देशामध्ये लग्नाचं वय वेगळं आणि शारीरिक संबंधाचं सेक्सचं वय वेगळं, हे दोन गोष्टीचा विचार होऊ कसा शकतो? इथं तर असं कधीच नव्हतं. परंतु त्या पाश्चिमात्य देशाचा कॉपी करता करता आज आपण इतकं खाली आलेलो आहे, पडलेलो आहे का आज आपण यासाठी देशाच्या सर्वोच्च न्यायालयात याचिका करतो. त्याही पेक्षा माझी आपत्ती ज्याच्यावर आहे ती याचिका स्वीकार होती कशी? जज साहेबांच्या घरातल्या मुली नातवांसाठी जर असा कायदा देत असेल तर त्यांना ते मंजूर आहे का? आणि कदाचित तुम्ही फार महान असाल, आजच्या आधुनिक भाषेमध्ये फार मॉडर्न असाल आणि तुम्ही तुमच्या नातीला, तुमच्या पंतीला अशी सुविधा सूट देणार जरी असाल तरी आम्ही तर नाही देऊ इच्छित आमच्या पुढच्या पिढीला, कारण मग हा हिंदुस्थान हिंदुस्थान राहणार. मित्रांनो, आजचा प्रश्न फक्त कायद्याचा नाहीये, हा प्रश्न आपल्या येणाऱ्या पिढीच्या भविष्याचा आहे. हिंदुस्थानच्या मुली वाचतील की 16 वर्षाची कायदेशीर शिकार होतील? जरा स्थिती दाखवा, काय होणार आहे? कायदेशीर शिकार होतील, घरात संस्काराची ज्योती जळल की लव जिहादची आग लागल. लग्नाची वय मर्यादा 21 आणि शारीरिक संबंधाच्या सहमतीची 16, म्हणजे मुलगा मुलगी मैत्रीण दोघंही विवाह करू शकत नाही, पण शारीरिक संबंध ठेवू शकता. लग्न करायचं असेल तर तुमचं म्हणणं आहे का शारीरिक परिपक्वता नाहीये म्हणून लग्नाचं वय 21 करा.
आधी 18 करा, आत्ता तुम्ही म्हणतात का नाही शारीरिक संबंध ठेवा, म्हणजे लग्न करायला वय नाहीये पण शारीरिक संबंधाला 16 चालल. हे काय चाललेलं आहे? शरीराचा विकास नाही असं म्हणणारे आता कायद्याचा विकास कुठून घेऊन आले? हे कोणते तर काय? भारतात विवाह फक्त दोन आत्म्यांचा संस्कार आहे, फक्त शरीराची मेळ नाहीये. POCSO कायदा कमजोर झाल्यास 16 ते 18 वर्ष वयाच्या मुलींना सहमतीच्या नावाखाली फसवलं जाईल. सर्वाधिक धोका कोणाला आहे? हिंदू समाजांच्या मुलीला आहे. आणि लाभ कोणाला मिळेल? तर कट्टरपंथी जिहादी. तुम्हाला माहिती आहे, हा कायदा असाच आणण्याची मागणी नाही केली जाते. या देशामध्ये काही लाख जिहादी पॉस्कोच्या आरोपात जेलमध्ये आहे आणि हे वय जर 2 वर्षांनी कमी केलं तर कमीत कमी काही लाख POCSO केसेस कमी होतील, म्हणजे काही लाख जिहादी या कायद्याच्या बाहेर येतील. मौलानांना या देशामध्ये इस्लामी कायदा आणायचा आहे, म्हणून त्या देशांमध्ये 11 वर्षाचं वय, 9 वर्षाचं वय, काही देशात 14 वर्षाचं वय, त्या देशांची पण मी लिस्ट दाखवतो कोणत्या देशातला सहमतीचं वय किती आहे आणि त्या देशात असलंही, म्हणून आमच्या देशात आणायचं का? या मागच्या दरवाजानी शरिया कायदा या हिंदुस्थानात आणू पाहणारे जे कट्टरपंथी आहे त्यांचा षडयंत्राचा डाव आम्ही कोणत्याही स्थितीमध्ये पूर्ण होऊ देणार नाही. शाळेतील मुली, शिक्षण स्थळे, पालक, बाल हक्क कार्यकर्ते, आगामी पिढीचे भविष्य काय मी यांना विचारतोय. आणि म्हणून कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, ज्याला मी पोल म्हणतो बिंदास बोलमध्ये, तो घेतोय. यावर तुमचं काय मत आहे मला सांगा कॉमेंट्समध्ये पण. आणि मी आत्ता हा शो करीत असताना आम्ही हा प्रश्न सोशल मीडियातून विचारला, सहमतीची वयमर्यादा कमी करणे हे आत्मघाती आहे का? 95% लोक आमच्याशी सहमत आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे वय कमी केल्याने मुलींना तुम्ही वाम मार्गाला जाण्यासाठीचा एक रास्ता देताय, मार्ग देताय. काल माझ्याबरोबर हिंदीमध्ये हा शो करीत असताना एक मोठी सुप्रीम कोर्टाची वकिलाची टीम जोडली होती. त्यातले एक सिनियर वकिलांनी सांगितलं का आम्ही एक मुलीकडे गेलो, तिचं वय 17 वर्ष 6 महिने. तिला आम्ही सांगितलं, मुली बेटा तू जे करती ते चुकीचं आहे, तू हे नाही केलं पाहिजे, हा जिहादी तुझं आयुष्य बर्बाद करीन. त्यांनी तिला खूप प्रॅक्टिकल अनेक स्टोरी सांगितल्या, संदर्भ दिले. तुम्हाला माहिती आहे त्या मुलीने काय म्हणले? काल ते वकील माझ्या शो मध्ये सांगत होते, ते म्हणले, ती मुलगी म्हणली की तुम्ही सुप्रीम कोर्टाचे वकील असाल आणि माझा बाप मोठमोठ्या वकिलाला हायर करू शकत असेल तरी मला कायदा माहिती आहे, 6 महिने मी चुप बसल, 6 महिन्यानंतर माझा बाप, तुम्ही वकील का जज, मोदीही मला रोखू शकत नाही.
ज्यावेळी कायदा बनतो त्यावेळी त्याचा दुरुपयोग करणं किंवा दुस्साहस करण्याची प्रवृत्तीला वाढ मिळते. त्यातून अशा प्रकारच्या मुली समोर येतील, मुलं समोर येतील आणि त्या आईबापाचं सुद्धा ऐकणार नाही. हा पश्चिमचा पण डाव आहे. जसा हा जिहाद्यांचा डाव आहे की या ठिकाणी शरिया कायदा आणायचा आणि मौलानांना लवकर हात मारायची सूट द्यायची, म्हणजे POCSOचा कायदा लागणार नाही आणि मुलींचं शोषण केलं जाईल. मुस्लिम मुलीही मोठ्या प्रमाणात याच्यामुळं शोषित होणार आहे. म्हणून मुसलमान पालकांना माझी अपील आहे, या कायद्याचा, या याचिकेचा विरोध करा. याची सुनवाईची आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये पश्चिमचा पण डाव आहे. विदेश, आता अमेरिकेने भारतावर 50% टेरिफ लावलं. टेरिफ लावून या हिंदुस्थानला रोखण्याचा जसा मार्ग आहे, तसंच या देशातल्या NGOला हाताशी धरून सुप्रीम कोर्टातून असा कायदा आणणं हाही यांचाच डाव आहे. फक्त एक अमेरिका आणि युरोपच नाही तर देशातले असे देश, जगातले असे देश जे भारताचा विकास त्यांना नकोय. तुम्हाला माहिती आहे, मागचे 3 राष्ट्रपती अमेरिकेचे आपल्या सार्वजनिक भाषणात असं म्हणले की हिंदुस्थानातील भारतीय मुलं अमेरिकेत येतात, परिश्रमाने आणि आपल्या प्रतिभेने इथल्या कंपन्यांचे प्रमुख बनतात. तुम्हाला माहिती आहे, त्यांना भीती आहे, त्यांना ही भीती आहे का हिंदुस्थानातले मुलं जर चरित्रवान झाली, हिंदुस्थानातली मुलं जर चरित्रवान झाली तर त्यांच्या चरित्राच्या मुळं ते प्रतिभावान राहतात. जर लवकर सेक्स लाईफमध्ये एंट्री केली, मनात हृदयात वासना, कामना, द्वेष, आकर्षण या गोष्टी जर आल्या तर ते एक चित्तपणे अभ्यास करू शकणार नाही, आपल्या करिअरला गती देऊ शकणार नाही. ज्या देशामध्ये सेक्सचं वय कमी आणि लग्नाचं जास्त आहे, अशा देशातील मुलांचे हाल काय आहे? आज अमेरिकेची काय, युरोपची काय, मग आपल्या हिंदुस्थानातल्या मुलांची अवस्था ही करू इच्छिता का तुम्ही? हा त्यांचा डाव आहे. त्या डावाला त्यांच्या पैसे घेऊन या देशातल्या NGO जर कोर्टात जाऊन हे षडयंत्र करीत असतील तर मी भारत सरकारला, मोदीजींना अपील करतो, कायदा करणं हे तुमचं काम आहे, कोर्टाचं नाही. जर कोर्ट प्रभावित होऊन जर कायदा बदलीत असेल तर या सरकारचं कर्तव्य आहे आणि हिंदुत्वाच्या नावाने आलेलं हे सरकार आहे, तुम्हाला कोणत्याही स्थितीमध्ये या कायद्याला या देशात येऊ द्यायचं नाही, यासाठी पुढं आलं पाहिजे. हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. या देशातील मुली बाळींचं भवितव्य सांभाळणं हे मोदी सरकारचं काम आहे आणि हे तुम्ही करावं. अशा असे वकिलात उतरले. मी त्यांच्या बाकी कॅरेक्टर आणि त्यांच्या इतिहासात जात नाही, कारण मला माहिती आहे ते करून काही मला मिळायचं नाही. मला मिळेल ते या सरकारने आणि या समाजाने उचलून जर हा मुद्दा धरला तर मिळेल.
ज्यावेळी तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळी लिव्ह इन रिलेशनशिप यावर कोर्टाने सूट दिली, मनमोहन सिंग सरकार चुप बसलं. त्यावेळी मी एकटा चॅनलवाला होतो, पत्रकार होतो, ज्यांनी याच्या विरुद्ध आवाज उठवले आणि समाजाला अपील केली होती. आज जर तुम्ही याच्या विरुद्ध रस्त्यावर उतराल तरच तुमचे मुलं बाळ, संस्कृती, समाज आणि परिवार व्यवस्था वाचल. आज हे उद्या काय होणार आहे पहा. मग मुला मुलीशी, मुलगी मुलगीशी, मुलगा मुलाशी लग्नाची समलैंगिक व्यवस्था पण येईल. मग लग्नाचं वय कमी होईल, मग वेश्यावृत्तीला या ठिकाणी सूट दिली जाईल. हा यांचा भविष्यातला अजेंडा आहे. 15 वर्षापूर्वी मी शो केला होता, त्यावेळी हिंदू समाजाने मूक गिळून बसणं पसंत केलं. त्यांचा हाच नाकर्तेपणा आज आपल्या पिढीला भोवतोय. तुम्हाला माहितीये 18चं वय 16 होऊन हे थांबणार आहे का? नाही. कारण हे म्हणणार की हो जर्मनीमध्ये फलाना वय, अमेरिकेत तर प्रत्येक राज्यात वेगळं वय, आणि त्या ठिकाणची मागणी या ठिकाणी केली जाणार. असे पण देश आहे जिथं 11 वय, इस्लामीमध्ये तर अनेक ठिकाणी मुलगी तिचे पिरियड सुरू झाले का ती संबंधाला मोकळी आहे. म्हणजे हे जर हिंदुस्थानात येणार असाल तर करिअर, अध्ययन, परिवार व्यवस्था, सभ्यता, संस्कृती कुठे राहणार? आणि म्हणून जर याचा विरोध करायचा असेल तर तुम्हाला या याचिकेचा विरोध केला पाहिजे. जे कायद्याने काम करू इच्छितात त्यांनी कायद्याने जा, जे राजनैतिक लोकांवर दबाव आणू इच्छितात ते ते करा, जे पत्रकार या कार्यक्रमाला पाहत असतील तुम्ही याच्यावर लेख लिहा, जे सोशल इन्फ्लुएन्सर असतील ते याच्यावर या एक डिस्कोर्स समाजामध्ये चर्चा चालू करा की हे झालं नाही पाहिजे. आध्यात्मिक क्षेत्रातल्या लोकांना अपील करतो का तुम्ही तुमच्या व्यासपीठावरनं या मुद्द्याला लोकांच्या समोर आणा. मी माता पितांना अपील करतो का तुम्ही समाजात, नात्या गोत्यात, सोसायटीत याची चर्चा करा. जोपर्यंत या मुद्द्याला तुम्ही जास्तीत जास्त चर्चेला आणणार नाही, याच्या विरुद्ध काही होणार नाही. दिल्ली ही लॉबिंगवर चालती, पैसे घेऊन वकील उभे राहतात आणि मोठमोठ्या वकिलांच्या कुतर्काला न्यायाधीश बळी पडतात आणि त्या निर्णयाच्या पाठीमागे डीप स्टेट काम करतंय, आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून मित्रांनो, हिंदुस्थानच्या मुली वाचतील की 16 वर्षाच्या कायद्याच्या शिकार होतील हे आपल्याला या ठिकाणी समजणं गरजेचं आहे. काही लोक यात पुढं आलेले, प्रियंक कानूनगो हे जे लहान मुलांचे अधिकाराचं काम करणारी संस्था आहे भारत सरकारची, त्यांनी याच्यामध्ये कोर्टामध्ये आपला पक्ष ठेवायला ठरवलेला आहे. अनेक वकिलांनी यामध्ये आपली बाजू मांडण्यासाठी याचिका दाखल केलेल्या आहे, याचिकेत आपलं इंटरव्हेशन टाकलेलं आहे. अनेक लोकांनी प्रयत्न चालू केलेले, परंतु एवढं पर्याप्त नाही आहे. यामध्ये समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये येऊन जर हे केलं नाही तर चालणार नाही. आणि म्हणून आत्तापर्यंत केलेल्या चर्चेच्या आधारे मी काही बिंदास सवाल विचारू इच्छितो, बिंदास प्रश्न विचारू इच्छितो. आणि म्हणून पहिला प्रश्न आहे, मुलींच्या सहमतीची वयाची मर्यादा 16 ठेवणे भारतासाठी किती सुरक्षित आणि योग्य आहे? याचं उत्तर समाजाने, सरकारने आणि कायद्या न्यायपालिकांनी दिलं पाहिजे. शारीरिक संबंधासाठी 16 वर्षाची मर्यादा ठेवून मुलीचे भविष्य धोक्यात घालण्याचं काम तुम्ही करीत नाहीये का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, विवाहाची वय मर्यादा 21 पण शारीरिक संबंधाची सहमतीची 16, हा कायदेशीर विरोधाभास तुम्हाला वाटत नाही का? आणि कायदेशीर तर सोडा, त्याला आग लागू द्या, पण हा नैतिक आहे का? हा प्रश्नही तुम्हाला तुमचा अंतरात्मा विचारील. आरशात पहा. पुढचा प्रश्न आहे, बिंदास प्रश्नामध्ये चौथा प्रश्न मी विचारू इच्छितो की या कायद्यामुळे मुलींचं शोषण आणि फसवणूक वाढल, याकडे तुम्ही दुर्लक्ष का करताय? त्या ठिकाणी तर मुलं बाळ सुद्धा ही तुमचं कम्युनिटी आहे, व्यापारचा हिस्सा आहे. कंडोम विकतील, अँटीसेप्टिक म्हणजे मुलींना गर्भधारण न होण्याच्या गोळ्या विकतील, गर्भाशयाचे ऑपरेशन होतील, त्यातून आजार वाढतील आणि पेशंट म्हणजे गिराईक वाढेल. हा फार्मा लॉबीचा तिथला उद्योग आहे, तो या देशात आणायचा आहे का? एक सामान्य मुलगी ब्रिटनसारख्या देशातल्या सामाजिक संस्था म्हणतात का ती 20 वर्षाची होईपर्यंत 10 अबॉर्शन करते. हे हिंदुस्थानातल्या मुलींना परवडल? हे तुमच्या आमच्या घरातल्या मुलीबाळींच्या आयुष्यात असे दिवस येऊ द्यायचे? छत्रपती शिवाजी अशा मुलींच्या पोटी जन्म घेतील? स्वामी विवेकानंद अशा पिढीतून येतील? काय झालंय तुम्हाला? का तुम्ही गप्प बसताय? आणि म्हणून बिंदासचा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे, या कायद्यामुळे मुलींचं शोषण होईल. आणि पुढचा प्रश्न आहे, हिंदू समाजाच्या संस्कारावर, मुलींच्या अस्मितेवर याचा परिणाम होईल, हे तुम्ही का ध्यान देत नाहीये? फक्त जातीचं राजकारण करणाऱ्या सामाजिक संस्था त्यांच्या जातीच्या मुलींवर हे बलंट येणार नाहीये का? अरे मग निदान जात म्हणून तरी बोला, ओरडा, विरोध करा. पुढचा प्रश्न आहे, कारण तुम्ही हिंदू म्हणून तर येत नाही, हिंदुस्थानी म्हणून तर एकत्र येत नाही, कट्टरपंथी किंवा बाह्य शक्तींचा यामध्ये फायदा होतोय हे तुम्ही का लक्षात घेत नाही? पुढचा प्रश्न आहे, या जिहाद्यांच्या शिवाही महत्वाचा प्रश्न आहे, मुलींची सुरक्षितता आणि शिक्षण यासाठी सरकार आणि समाजाने कोणती उपाययोजना करायला पाहिजे याचं चिंतन न करता अशा याचिका कोर्ट ज्यावेळी स्वीकार करतं त्यावेळी सरकारने खंबीरतेने याचा विरोध केला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? आठवा प्रश्न आहे बिंदास बोलमध्ये, आणि प्रश्नाची मालिका तुम्हाला ही चालू ठेवायची पुढं. भारताची संस्कृती व कौटुंबिक संस्था जपण्यासाठी काय बदल आवश्यक आहे याचं भान सरकारने ठेवायचं आहे. कुठल्या NGOनी नाही जी तिकडनं पैसे घेऊन इथं याचिका लावती. नववा प्रश्न आहे ज्यामध्ये मी विचारतोय की आपण फक्त कायद्याची चर्चा करतोय की येणाऱ्या पिढीच्या भविष्याची चर्चा करतोय, हे महत्वाचं आहे. दहावा प्रश्न आहे ज्यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग आहे की मुलींना 16 वर्षात कोर्टाच्या आदेशात सहमती देणे योग्य आहे का की पुस्तक प्रयोगशाळेत राहावे हे योग्य आहे? तुम्हाला अजून माहिती आहे, सगळ्यात धक्कादायक बाब मी कार्यक्रमाच्या शेवटी सांगतोय का ही याचिका कोणत्याही मुलींनी दाखल केलेली नाहीये किंवा लहान 16 वर्षाच्या वयाच्या संस्थेनी दाखल केलेली नाहीये. एक संस्था म्हणतीये जिचं या लहान मुलांशी काही संबंध नाहीये का यांचा एन्जॉयमेंटचा, सेक्स करण्याचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे, हा ह्युमन राईट आहे. अरे अशा नालायक लोकांच्या कुतर्कांच्या बळी जाऊन जर तुमची माझी पिढी बिघडत असेल तर तिचा पुरजोर विरोध करण्यासाठी मी बिंदास करतोय, माझ्या शक्तीने मी विरोध करतोय. ईश्वराने तुम्हाला दिलेल्या शक्तीप्रमाणे तुम्ही विरोध करा आणि हा कायदा हिंदुस्थानात येणार नाही यासाठी लढाई लढा. बिंदास बोलमध्ये मी याच ठिकाणी थांबतो, परंतु हे आंदोलन चालू राहील. नमस्कार.